narayan rane यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भाजपच्या आजच्या यादीमध्ये narayan rane यांचं नाव आलेलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राणे विरुद्ध vinayak raut अशी लढत आता पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधली लढत आता फायनल झालेली आहे. राऊत विरुद्ध राणे असा सामना सध्या आपल्याला कोकणामध्ये या निवडणुकीत बघायला मिळणार आहे, कारण भाजपकडनं narayan rane यांच्या नावावरती अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. बऱ्याच काळ वेटिंगवर ठेवल्यानंतर अखेर भाजपनं narayan rane यांचं नाव जाहीर केलेलं आहे. तर सामंतांनी दुसऱ्या बाजूला या लोकसभेच्या निवडणुकीमधनं माघार घेतलेली आहे आणि अशात आता narayan rane यांच्या नावावरती भाजपनं शिक्कामोर्तब केलंय. भाजपकडनं narayan rane यांचं नाव अधिकृतपणे यादी जाहीर करत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर आता कोकणामधनं narayan rane विरुद्ध राऊत असा सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. भाजपच्या आजच्या यादीत narayan rane यांचं नाव, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राणे विरुद्ध राऊत अशी लढत आपल्याला आता बघायला मिळणार आहे. यापूर्वी शिंदेच्या शिवसेनेचे किरण सामंत हे या ठिकाणी इच्छुक होते, त्यामुळे हा पेच निर्माण झालेला होता आणि अखेर आता राणेंच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. अजय माने आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजय, shivsena आणि भाजप यांच्यामध्ये निर्माण झालेला पेच, किरण सामंतांची त्यामधली एंट्री, त्यानंतर त्यांची काढण्यात आलेली समजूत आणि अखेर narayan rane यांच्या नावावरती झालेलं हे शिक्कामोर्तब, कसं बघायचं या सगळ्याकडे?
म्हणजे जेव्हा स्वतः उभे असतात तेव्हा फक्त त्यांना समाज आठवतो आणि इतर कोण उभं राहिलं तर त्यांना फक्त पक्ष आठवतो. माझी सगळ्या बांधवांना विनंती आहे, कितीही भावनिक आव्हान केलं, कितीही काही गोष्टी बोलल्या तर त्या भूलथापाला जराही बळी पडू नका.
ध्रुव, आपण जर पाहिलं तर या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की किरण सामंत हे या जागेवरून मागणी करताना आपल्याला पाहायला मिळत होते. तर दुसरीकडे आता थेट भाजपकडून narayan rane यांचा रत्नागिरी सिंधुदुर्गात जे आहे ती शिक्कामोर्तब जे आहे ते करण्यात आलेला आहे.
संघाचे अध्यक्ष भूषण बरे यांनी काल मला एक व्हॉट्सअपवरती क्लिप पाठवली होती. हे सन्मान्य गीते साहेब जेव्हा संघावरती पाया पडायला गेले होते त्यांनी सांगितलं एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये दंड मी समाजाच्या संघाचा माफ केला.
आणि आता यानंतर नेमकी शिवसेनेची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या टायमी या या जागेवरून किरण सामंत यांनी व्हॉट्सअप स्टेटस पासून ते जनसमुदायात जात पत्र माध्यमांशी संवाद साधत पत्रकार परिषद घेत जे ती या जागेची मागणी जी ती लावून धरली होती.
मला सांगावंसं वाटतं की गीते साहेब एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख दंड नव्हता आपल्याला, तर फक्त पंचवीस लाख रुपये होता आणि तो देखील समाजाने भरलेला आहे. मी एक कवडी देखील माफ केली नाहीये. उगाच खोटं बोलण्यात काय मतलब नाही.
उदय सामंतांनी यांना या मागणीला दुजोरा दिला होता, शिवसेनेने सुद्धा या मागणीला दुजोरा दिला होता.
समाजाच्या अध्यक्षाला त्यांनी सांगितलं मी दहा लाखाची गाडी दिली होती,
त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वी म्हणजे दोन दिवसांपूर्वी जे ती narayan rane यांनी थेट मी एकोणीस एप्रिलला भाजपकडून एक फॉर्म भरू, उमेदवारी अर्ज भरू अशी गोष्ट माहिती सुद्धा दिली होती.
दोन हजार अकराला घेतलेली गाडी नऊ वर्ष वापरून दोन हजार एकोणीसला त्यांनी त्या संघाच्या अध्यक्षांना दिली होती. जी गाडी भंगारात टाकायची, सहा वर्षाच्या पुढे पाच वर्षाच्या पुढे कोण लोक सर्वसामान्य गाड्या वापरत नाही.
आणि त्याच्यानंतर आज थेट भाजपकडून narayan rane यांच्या नावावर जो आहे तो शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे.
त्या संघाच्या अध्यक्षाला त्यांनी दहा वर्ष वापरली गाडी दिली होती आणि सांगत होते की किंमत दहा लाख रुपये आहे.
त्यामुळे आता महायुतीतले हे राजकारण कसं तापणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मला एकच विनंती करावीशी वाटते की या सगळ्या भूलथापाला कोणी बळी पडू नका.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की vinayak raut विरुद्ध narayan Rane असा हा सामना होणार आहे.
फक्त कारण इलेक्शन आलं की भावनिक आव्हान करायचं आणि मी समाजाचा आहे, मी कुणबी समाजाचा, ही मिळवावी मिळवायची.
त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शिवसेनेकडून असलेले मतभेद असतील, मग किरण सामंत असतील रत्नागिरीतून, सिंधुदुर्गातून असतील ते म्हणजे दीपक केसरकर आणि त्याच्याच जोडीला इतर कोकणातले शिवसेनेचे नेते जे आहेत ते narayan rane यांच्या सोबत असणार की नाही आणि महायुतीतले जे बडे नेते त्याच्यात मग देवेंद्र फडणवीस असतील, अजि-, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, हे ह्या सगळ्या नाराजीला कसं दूर करणार?
मला विनंती करावीशी वाटते की खऱ्या अर्थाने विकासाचे वाटेकरी जे असतील, विकासाचे शिल्पकार असतील, विकासाचे वारकरी असतील, तर सन्माननीय तटकरे साहेबांबरोबर आपण राहिलं पाहिजे. घड्याळ या बटनासमोर, चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या तटकरे साहेबांना बहुमताने विजयी करून द्यायचं आहे. हे स्वप्न नव्हे तर सर्वसामान्यांचे स्वप्न पूर्ण कार्यकर्ता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.
बरोबर, बरेच मुद्दे आहेत ज्यांच्यावरती स्पष्टता खरं तर अजय आज आलेली आहे आणि आता बघायचं की कोकणामध्ये राणे विरुद्ध राऊत हा जो सामना होणार आहे त्यामधनं कार्यकर्त्यांच्या नेमक्या काय भावना असणार आहेत.
किरण सामंत यांना
थेट जाऊयात, अमेय सुर्वे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमेय, काय भावना आता या उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय भावना कार्यकर्त्यांमध्ये उमटत आहेत?
अ, नम मी आता मालवण तालुक्यामध्ये कांदळगावमध्ये आता आलेलो आहे.
हम्म
इकडे कार्यकर्ता जमलेले आहेत. कार्यकर्त्यांनी बरेच प्रकारे ग- ज- गर्दी जमवून आपल्या साहेबांना विजयी करून देण्याचं ठरवलेलं आहे.
हम्म
तसंच आता आपल्या आपण कार्यकर्त्यांशी बातचीत करून घेऊया की अ, की नेमकं काय पुढची प्रतिक्रिया असणार आहे.
हम्म हो
अ, साहेब, मला सांगा की नारायण राणेंची उ- अ, उमेदवारी जी आहे ती ना अधिकृतपणे ना पक्की झालेली आहे. काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर?
राणे साहेबांची जी उमेदवारी जाहीर झाली ती आम्हाला अपेक्षितच होती. त्या कारण आपल्याला माहिती आहे की रामे राणे साहेबांनी गेले जवळजवळ पंधरा दिवस या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आणि त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्याचे दौरे जिल्हा परिषद मतदारसंघानिहाय त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले मेळावे घेतलेले आहेत. आणि त्यामुळे राणे साहेबांना एक खंबीरपणे माहिती होतं की राणे साहेबांचं नेतृत्व हे संपूर्ण सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याला हवं असं आहे. आणि आता आम्ही जी एकंदरीत परिस्थिती जी बघितली गेली आणि हे सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे लोकांचं जो प्रेम मिळत चाललंय ते वाढतं प्रेम मिळत चाललेलं आहे. गेले गेली दहा वर्ष जर बघितलं गेलं तर vinayak rautने ह्या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोनातनं काही विकास केलेला नाहीये. भकास करून टाकलाय सिंधुदुर्ग रत्नागिरी. कधी त्यांनी ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी पाऊल ठेवलेलं नाहीये. स्वतः तळगाव ह्या ठिकाणी राहत असून सुद्धा सिंधुदुर्गामध्ये कधी आले नाही, आमच्या मालवण मतदारसंघामध्ये कधी आले नाही, का विकासासाठी एक रुपयाचा निधी पण नगर परिषदेला दिलेला नाहीये. त्यामुळे राणे साहेब सदैव आमच्या पाठीशी असतात. सिंधुदुर्ग आणि खऱ्या अर्थानं रत्नागिरी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय राणे साहेब या ठिकाणी करतायत, कोकणचं नेतृत्व करतायत. आणि म्हणूनच राणे साहेबांकडे जो एकंदरीत काम करण्याची जी कार्यपद्धत आहे ती कार्यपद्धत खरोखरच तुलनीय असं कार्यपद्धत आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला ओळखणारं आणि त्यांच्या पाठीशी प्रेमाने हात ठेवणारं आणि त्यांच्या घरातील सुखदुःख याच्यात सामील होणारं असं आमचं आदरणीय राणे साहेब नेतृत्व आहे. त्यामुळे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की राणे साहेब या मतदारसंघातनं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघातनं तीन लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार. मालवण तालुक्यामध्ये आम्ही सुमारे वीस ते पंचवीस हजाराची आघाडी देणार असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी मालवणचा माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर या ठिकाणी आपल्याशी बोलत आहे.
तर पाहिलंच की आणि आपण आपण कार्यकर्त्यांना आपण अजून जाणून घेऊया की सर, आपल्या माझं म्हणणं आहे की vinayak राऊतांचा vinayak raut म्हणाले की आपण त्याच्या vinayak raut म्हणाले की आम्ही हे ना राणेंना धुळीसपाट हे करू, त्याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे की यावेळी राणेंचा जोर जास्ती दिसेल का तुम्हाला?
vinayak rane vinayak raut यांनी स्वप्न बघू नये, कारण गेली दहा वर्ष खासदार आहेत, परंतु ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते कुठे दिसले पण नाही. स्वतःच्या तळगाव गावामध्ये विकास करायचा असेल तर तळगाव गावापासून करतात. जो तळगाव गावामध्ये जो रस्ता जातो तो राणे साहेबांनी स्वतः केलेला आहे आणि त्या रस्त्यावरून vinayak raut जात आहेत. आणि ह्या दहा वर्षामध्ये हा जिल्हा मागे गेलेला आहे आणि कुठलंही काम नाही, विकास नाही, कुठचा ध-, धंदा नाही, कुठचा रोजगार नाही, कुठलाही एक विषय, एकही विषय ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी आजपर्यंत आणलेला नाही. त्यामुळे इकडची सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता पूर्णपणे त्यांना कंटाळलेली आहे. आणि राणे साहेबांचं या ठिकाणी हा जन्मगाव आहे कांदळगाव, आणि या ठिकाणी आम्ही सांगतो जवळजवळ तीन लाखाच्या फरकाने राणेसाहेब निवडून येतील असा या ठिकाणी विश्वास आहे. कारण एकोणीसशे नव्वदला राणेसाहेब आले आणि ज्या वेळेला एकोणीसशे नव्वद पासून आजपर्यंत जे दहा वर्ष जिल्हा मागे गेला तो पुढे नेण्यासाठी या जिल्ह्यातली जनता सज्ज झालेली आहे आणि या ठिकाणी त्यांना भरघोस मताने या ठिकाणी त्यांना.
अर्थात राणेंच्या उमेदवारीनंतरच्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. अर्थातच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आपल्याला या घोषणेनंतर बघायला मिळतोय. पण narayan rane यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उदय सामंत यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूयात.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांना या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्रास होऊ नये, देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयांनी एक निर्णय घेतला की narayan rane साहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील shivsena म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू अशी भूमिका आम्ही काल रात्री घेतली. त्याच्यानंतर आमची सगळ्या कुटुंबाची देखील चर्चा झाली. कुटुंबानं देखील असा निर्णय घेतला की narayan rane साहेब हे सिनियर आहेत, राज्याचे उप मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि काही काळ जरी थांबावा लागला तरी थांबण्याची भूमिका त्यांना जर तिकीट जाहीर झालं तर ही मानसिकता आम्ही बनवलेली आहे.